नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील pandhare rashan card धारक राज्य शासनाच्या माध्यमातून एक अतिशय दिलासादायक असा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि यांच्याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचत राहतील. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून नव्या शासन निर्णयानुसार महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या दोन्ही योजनांची सांगड घालून राज्यामध्ये एकत्रितपणे राबवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, या योजनेच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर पिवळ्या आणि केशरी शिधापत्रिका धारकांना यांच्या अंतर्गत आयुष्यमान योजनेचा लाभ दिला जात होता. मात्र पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना, शिधापत्रिका धारकांना याच्यापासून वंचित ठेवण्यात आलेलं होतं, वगळण्यात आलेलं होतं. मात्र आता राज्य शासनाच्या नव्या आदेशानुसार आयुष्यमान भारत योजनेच्या लाभार्थी घटकांमध्ये पांढऱ्या शिधापत्रिका धारक कुटुंबांना देखील समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पांढरे रेशन धारक कार्ड असणाऱ्या लाभार्थ्यांना पांढऱ्या रेशन कार्डाची आधार लिंक केल्यानंतर त्यांना आयुष्यमान भारत या योजनेच्या अंतर्गत आयुष्यमान कार्ड काढण्यासाठी मदत मिळणार आहे, लाभ मिळणार आहे. अशा लाभार्थ्यांना आयुष्यमान कार्ड वितरित केले जाणार आहेत. मित्रांनो, पांढऱ्या शिधापत्रिका धारक कुटुंबांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचा याचप्रमाणे आयुष्यमान कार्ड मिळवण्यासाठी त्यांना पांढऱ्या रंगाच्या शिधापत्रिकाशी आधार कार्ड लिंक असणं आवश्यक असणार आहे आणि अशा प्रकारे आधार कार्ड आणि रेशन कार्ड लिंक केलेल्या लाभार्थ्यांनाच आयुष्यमान भारतच्या या आयुष्यमान कार्डसाठी आता आवेदन करता येणारे, अर्ज करता येणारे. आणि मित्रांनो, याच्यासाठी अन्न व नागरी पुरवठा संरक्षण विभागाच्या माध्यमातून एक महत्त्वाचं असं परिपत्रक निर्गमित करून या शिधापत्रिका धारकांना, पांढऱ्या शिधापत्रिका धारकांना आपल्या शिधापत्रिकेशी आधार कार्ड लिंक करण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना ही केंद्र शासनाकडून राबवली जाणारी एक अतिशय महत्त्वपूर्ण आणि महत्त्वाची अशी योजना आहे. याच्या अंतर्गत लाभार्थ्यांना 5 लाखापर्यंत उपचार या ठिकाणी मोफत दिले जात आहेत आणि आता यामध्येच केशरी आणि पिवळ्या शिधापत्रिकाबरोबरच पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना सुद्धा हा लाभ दिला जाणार आहे. मित्रांनो, राज्यातील जवळपास 1350 रुग्णालयांमध्ये या आयुष्यमान कार्ड धारकांचा 100% मोफत उपचार केला जातो, त्यांना मदत दिली जाते. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक असं महत्त्वाचं असं परिपत्रक काढून या पांढऱ्या शिधापत्रिका धारकांना एक मोठा दिलासा देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचं एक महत्त्वाचं अपडेट होतं ज्याची माहिती आपण या ठिकाणी बघितली, की जी माहिती तुम्हाला नक्की उपयोगी पडेल अशी अपेक्षा बाळगतो आणि व्हिडिओला येथे संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांबरोबर, आपल्या इतरही नागरिकांबरोबर या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद.